मनसेच्या लढ्याला यश, बेटनाका साईबाबा कॉर्नर येथे विनंतीवरून बस थांबा सुरू. कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर बेटनाका येथे बस थांबत नसताना अनेकदा प्रवासी व कोपरगाव आगाराचे व्यवस्थापक तसेच चालक, वाहक, विद्यार्थी यांच्यामध्ये अनेकदा वादविवाद होत असे. कारण या ठिकाणी SSGM college, संजीवनी कॉलेजकडे जाण्याचा मार्ग आहे, तर बेटनाक्याजवळ सोमय्या कॉलेज तसेच शाळा विद्यार्थी व विद्यार्थ्यांना बस थांबली नाही तर बस स्टँड ते कॉलेज हे दोनदा पायपीट करावी लागायची. याचीच दखल घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांनी काही दिवसापूर्वी कोपरगाव बस आगार येथे व्यवस्थापक यांना विनंती करून बस थांबवा म्हणून निवेदन दिले होते. त्यांनी स्पष्ट उल्लेख केला होता की जर विद्यार्थ्यांसाठी, नागरिकांसाठी, वृद्धांसाठी, दिव्यांगांसाठी बस बेटनाका व साईबाबा कॉर्नर येथे थांबली नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल. परंतु निवेदन देताच बस स्थानकाच्या आगार व्यवस्थापकांनी आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून साईबाबा कॉर्नर व बेटनाका येथे विनंतीवरून बस थांबा दिल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लढ्याला यश आले आहे, असे माहिती मनसे शहर अध्यक्ष सतीश काकडे व हिंदू सम्राट संघटना संस्थापक अध्यक्ष बापूभाऊ काकडे यांनी सांगितले आहे. तसेच त्यांनी आगार व्यवस्थापक यांना देखील आभार मानत सर्व सामाजिक व समाजाच्या समस्या आपण सोडवल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. तर आगार व्यवस्थापकाने देखील नागरिकांनी आपल्या समस्या योग्य रीतीने आमच्यापर्यंत पोहोचविल्या तर आम्ही निश्चितच त्यावरती पर्याय काढतो, असे सूतवाक्य आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजेशजी लुटे, मनसे नेते रवींद्र भाऊ झावरे, मनसे तालुका अध्यक्ष नवनाथ मोहिते, अनिल गाडे, उपशहर अध्यक्ष राजूभाऊ जाधव, उपतालुका अध्यक्ष संजय जाधव, कामगार तालुका अध्यक्ष बंटी सपकाळ, उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अतिश शिंदे, विद्यार्थी शहर अध्यक्ष अनिल सुपेकर, विद्यार्थी उपशहर अध्यक्ष प्रतीक त्रिभुवन, विद्यार्थी शहर उपाध्यक्ष बल्ली पाटोळे, कामगार शहर अध्यक्ष जावेदभाई शेख, वाहतूक तालुका अध्यक्ष सचिन खैरे, वाहतूक शहर अध्यक्ष प्रवीण आरणे, अनिकेत खैरे, छोटूभाई पठाण, अनिकेत दवंगे, मुकुंद काकडे, गुंजाळभाऊ, सुरेश सुपेकर, अजिंक्य काकडे, भैया सुपेकर तसेच सय्यद यांच्यासह कोपरगाव शहर व तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने काही दिवसापूर्वी कोपरगाव आगारात एक आंदोलन वजा निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण आज साईबाबा कॉर्नर बेटनाका येथे ST बस थांबे आपण आज अनावरण केले इथं दोन्ही ठिकाणी. तसेच त्यांच्या CCTV कॅमेऱ्याच्या बाबतीत, बस स्थानकाच्या स्वच्छतेबाबतीत देखील त्यांच्या काही तक्रारी होतात. म्हणजे त्यांच्या तक्रारी नव्हत्या, त्या इथल्या जनतेच्या, प्रवाशांच्या तक्रारी होत्या. त्यांनी फक्त बाजू मांडली होती. त्या अनुषंगाने आम्ही निश्चितच स्वच्छतेसाठी देखील प्रयत्नशील आहोत. आणि जे काही बाकीचे समजा पिण्याच्या पाण्याची जी सोय होती, ते सुद्धा आम्ही पिण्याच्या पाण्याची देखील सोय होतीच आपली, पण ते काही नळ वगैरे आपले बंद होते, ते देखील आपण दुरुस्त केले. आणखी इतर बस स्थानकावर ज्या ज्या अडचणी, बस स्थानकाचे जे कॅमेरे आपले ते 8 कॅमेरे सद्यस्थितीत होते, ते आपले सर्व चालू आहे. आणि अतिरिक्त कॅमेरे देखील आपल्याला एक 20 मंजूर झालेले आहेत. ते देखील आपल्याला एक साधारण 2-4 महिन्यात ते आपल्याकडे अनावरण होतील. आम्ही विभागीय कार्यालयास त्या अनुषंगाने पत्रावर देखील केलं आहे की नगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात ज्यावेळेस समजा CCTV कॅमेरे नवीन बसवण्याचा चालू होईल, त्या प्रथम प्राधान्याने तुम्ही कोपरगाव आगारात, कोपरगाव बस स्थानकात प्रथम प्राधान्य द्या. वरिष्ठ कार्यालय देखील आम्ही त्याबाबत कळवलेलं आहे. निश्चितच मनसे किंवा इतर संघटना किंवा इतर पक्ष जे असतील, जे जे निश्चित प्रवाशांच्या दृष्टिकोनातून त्या प्रवाशांच्या हिताचं जे जे काही असेल ते निश्चितच आपण करण्याचा अवश्य प्रयत्न करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने मनसे शहर अध्यक्ष सतीशांना काकडे, मनसे नेते रवींद्र झावरे, तालुका अध्यक्ष नवनाथ मोते यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसापूर्वी आम्ही कोपरगाव येथील बस स्थानक आग्राला बनकर साहेबांना आम्ही निवेदन दिले होते की इथे केजेस कॉलेज, बेट नाक्यावर केजेस कॉलेज असल्या कारणाने इथे बस थांबा नाही. त्यामुळे काही दिवसापूर्वी मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे यांचे उर्मट बस ड्रायव्हर आणि कंडक्टर बरोबर वाद झाले होते. तर आपण त्वरित इथे बस थांबा लावावा, कारण केजेस कॉलेज, मुकबधीर विद्यालय तसेच गाव गाव इथं असल्यामुळे, बेट नाका आणि मोनीराज नगर असं गाव इथं असल्यामुळे इथे बस थांबत नसल्यामुळे प्रवाशाचे तसेच विद्यार्थ्यांचे हाल देखील होत आहे. त्याचप्रमाणे साईबाबा कॉर्नर या ठिकाणी SHM college, Sanjeevani college, KBP विद्यालय आणि इतर काही लोकवस्ती असल्या कारणाने तिथे देखील बस थांबत नव्हती. ते डायरेक्ट बस बस स्थानकात घेऊन जात होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना पायपीट करीत कॉलेजला आणि नागरिकांना घरी यावं लागत होते. त्याचा नाहक त्रास हा नागरिकांना होत होता. त्या कारणाने, त्या अनुषंगाने आम्ही बनकर साहेबांना विनंती केली की साहेब, आपण या ठिकाणी बस थांबा लावावे, जेणेकरून तिथे बस थांबतील. आणि त्यानंतर आम्ही त्यांना अजून विनंती केली होती की आपल्या बस स्थानकामध्ये मोजकेच कॅमेरा आहे, ज्यामुळे काही घटना जर घडल्या तर त्याचं काय फुटेज वगैरे ते काय आपल्याला मिळत नाही. तर आपण प्रत्येक प्लॅटफॉर्मवर कॅमेरा बसवावे, जेणेकरून बसच्या पलीकडे काही जर झालं तर आपल्याला कळेल, बसच्या अलीकडे काही झालं तर आपल्याला कळेल. त्या अनुषंगाने त्यांनी वरती पूर्णपणे माहिती दिली असता त्यांनी सांगितलं की महिना दीड महिन्यामध्ये आम्ही त्याची प्रोसिजर केलेली आणि महिना दीड महिन्यामध्ये सर्व कॅमेरे बसवण्यात येतील. त्याचप्रमाणे तिथं आम्ही स्वच्छता बाबतीत आम्ही तिथं सांगितलं, ते सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. आमच्या मागणीला आज यश आलेलं आहे. त्या बनकर साहेबांनी स्वतः त्याचा पाठपुरावा केल्यामुळे त्या गोष्टीला सर्व यश आलेलं आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बनकर साहेबांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मागील काही महिनापूर्वी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं ST महामंडळाला एक निवेदन देण्यात आले होते की बेट नाका व साईबाबा कॉर्नर या ठिकाणी बस थांबा करण्यात यावा म्हणून. तर आज त्या मागणीला ST महामंडळाने मुळे यश मिळालेलं आहे आणि आज ते बस थांबाचे आज उद्घाटन झालेले आहे. जय महाराष्ट्र.